मित्रांनो, good morning, welcome to my YouTube channel Akash Mhatre 95 YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आहे 15 ऑगस्ट आणि हा 15 ऑगस्ट म्हणजे आपल्या देशाला स्वतंत्र 1947 रोजी भेटला होता. आणि काही बघत राहा पुढे आपल्या चॅनलवरती आणि आम्ही कुठे जाणार आहे आज बाहेर फिरायला, तुम्हाला नक्कीच दाखवू. आता आपण निघलो मस्त की बॅग बिग रेडी केली. आता पुढे जाऊन दाखवतो तुम्हाला गाडी मस्त की आपला सामान विमान ठेवू, कपडे बिपडे. मग आपली गँग पुढे, दुसऱ्या गाड्या रेडीच आहेत, अर्धी गँग तर गेलेली आहे. हा दुसरी गँग इथं ना देवेश म्हात्रे, इकडे धीरज म्हात्रे, अजून अर्ध्या गाड्या तर गेल्या पुढं. निघा सगळे. हा देव्या, चला आता आपण निघता. मंडळी आलेली आहे ना, आता आम्ही निघणार आहोत. उमरदा, लोकेश म्हात्रे, चला पुढे बघत राहा आपला व्हिडिओ. चला गणपती बाप्पा.
मोरया.
चला काय निघलो आता आम्ही.
Good morning.
Tiger नाक्यावरती थांबल्यात, जाताना थोडा बर्फ घेतात थंड्यासाठी, तो घ्यायसाठी थांब. आम्ही पोचलो घोडबंदर रोडला, कारण की आम्ही भिवंडीवरनं नाही आलो, आम्हाला जायचं होता जीवदानीला आणि जीवदानीवरनं आम्ही जाणार होतो डायरेक्ट वज्रेसरला. किती वर्ष झालं तुम्ही जाता आपण टोटल? 6-7 वर्ष झालं,
6-7 नाही, 10-12 वर्ष झाली.
10-12 वर्ष झाले. मी 15 ऑगस्ट या दिवशी जीवदानी आणि सकाळी जीवदानीला जातो, मग तिथनं आपला वज्रेसरला जातो, मस्तपैकी अंगल बिंगल करतो कुंडामध्ये. आणि मग आता आम्ही पोचलो फोंटन हॉटेल जवळ. थोडीशी आम्हाला गायमुख जाऊन थोडी ट्रॅफिक लागली, बाकी तेवढी काही ट्रॅफिक नाही, नॉर्मली ट्रॅफिक आहे. चला आता बघा आपला पुढे व्हिडिओ बघत राहा. वसई विरार रोडवर आम्ही पोहोचलो आणि डायरेक्ट ब्रिजच्या खाली लेफ्ट मारला. जाम ट्रॅफिक लागली आम्हाला फोंटन हॉटेलपर्यंत, विरार फाट्यापर्यंत येता येताच आम्हाला काहीतरी 1-1.5 तास लागला.
त्यांचं सांगितलं टाक.
जाम ट्रॅफिक असते भाई.
आणि ते एक्सपायर डेट टाक नंतर.
हे आमच्या अर्धी मंडळी इथं नाश्ता करायला थांबले. देवेश म्हात्रेची गाडी बघू शकता आम्ही, आपले धीरज म्हात्रे, जयंता म्हात्रे नाश्ता करतात. आता आम्ही पण जाता नाश्ता करा. येऊ का मग आम्ही नाश्ता करायला? धीरज म्हात्रे भाई, आम्हाला इथे आपले शक्ती म्हात्रे जॉईन झाल्यात. नमस्कार. चला मस्त की आपले घरच्या सारखे वडापाव बनवता, अशी मस्त बनवता तुम्ही वडापाव. आपण तर नाही खाऊ शकत, आपला डाएट आहे. धीरज भाऊने तर 5-6 खाल्ले. किती खाल्ले धीरज भाऊ?
दोन झाले. बंधुराज आता नाश्ता करून निघलो आणि आपण पण मस्तपैकी आता फला येतात बरोबर, कारण का आपण डाईट व्हावं. आणि जीवदानीला आता गेले बरेच 15 वर्ष इथे येतात, मी त्यांना 5 वर्षापासून मी येतात. जाऊ मस्त जीवदानी आईचं दर्शन घेऊ. आज चांगला दिवस पण आहे. आता पोहोचलो आम्ही मंदिराच्या परिसरामध्ये, जाम गर्दी आहे. आमची अजून एक गाडी गेले, भरपूर गर्दी दिसते. बघू आता वरती किती गर्दी आहे. वरती चालत जायचं का रोपवेने जायचं बघू, डिसाईड नाही केला अजून. तर आमची पूर्ण मंडळी येऊ दे, मग समजेल कसं जाऊ द्या. चला पावती होती काय ना, पावती. फोटोशूट चालू झाले आणि भाई आपली अर्धी मंडळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. भाई रोकी शेठ, अमित म्हात्रे, भाई, भाई, खाली कर, खाली कर, खाली कर. अरे काय करतो रोकी शेठ? या, या, लवकर या, उतरा उतरा. रोकी बाय. हा भाई आपले सर्व गाईज आता आपलं फोटोशूट चालू आहे. सर्व बंधुराज आपले, राकेश म्हात्रे, राकेश म्हात्रे, कुमार म्हात्रे, म्हात्रे. चला बाय. तिकीट किती आहे? 250 रुपये तिकीट आहे सिंगल पर्सन. तिथेशी वरती रोपवेने जायचा. वेटिंगला होतो. आता आम्ही रोपवे आलेला आहे, या रोपवेत बसून आम्ही डायरेक्टली वरती. 250 रुपये तिकीट काढून आले आम्ही या रोपवे. दरवर्षी यांचा रेट वाढतं, काहीतरी करा याच्यासाठी. दरवर्षी 50 रुपये वाढवतात. हा चालू आहे ना म्हात्रे भाई, बस का चालू आहे ना व्हिडिओ? हा अरे घेतलं ना भाई, बस का? अरे घेतलं ना भाई. हा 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 आला. आणि माते की. चला आता आम्ही रोपवेने चाललो मंदिरात. रोपवेने आल्यावर डायरेक्टली इथे देवीचं दर्शन बघू शकताय तुम्ही. खालना चालत आल्यावरती ही लाईन आहे आणि रोपवेने आल्यावर ही लाईन आहे. जीवदानी आईच्या मंदिराच्या वरनं हा व्ह्यू आहे, बघा किती वरती आपल्या जीवदानी आईचं मंदिर. आणि मस्तपैकी आमचं दर्शन झाला. आणि आता आम्ही रोपवेने खाली उतरलो. आता आम्ही सगळं रोपवेवरनं उतरलो खाली आणि आता आम्ही जाणार इथनं डायरेक्ट वज्रेश्वरीला. Okay bye. चला आता सर्व मंडळी आमची निघली आणि आता आम्ही जाता डायरेक्टली वज्रेश्वरीला. चला आता आम्ही मस्त फोटो काढले ना, आता आम्ही निघता. आपल्याला मस्त भूक लागले, सो आपला डाईट आहे
गणपती आधी बनवत आहे. तर आपण आता खाऊन जाऊ थोडा.
टेस्टी ना लागत तरी पण खायला लागेलच. सर्व गावठी कारलं, काकडी. आपली इथं बघायला पण ना भेटायची भाजी. इथं बघा, आता मी सीएनजी भरायला थांबल्या तिथं गुजरात पेट्रोल पंप. आता हे सगळा गुजरातचाच आणणार आहेत आपल्या इकडं ना रे, सगळा गुजरातचा इकडे आणणार आहेत ना, आपला तिकडे नेणार आहेत. वज्रेश्वरीच्या दर्शनाला निघालो आपण. पोचलो आता मित्रांनो वज्रेश्वरीच्या मंदिरावरती. चला आता जाऊन वरती आपण मस्त दर्शन घेऊ. तू घेतलं दर्शन बेटा? चल मग आता आम्ही पण जातो दर्शनाला वरती. बाहेरचेच घेतलं का? आवरी गर्दी आहे, जाऊ चला आतमध्ये. आता आवरी लांब आले तर चला मित्रांनो, दर्शन घेऊ आपण वरती जाऊन. आम्ही मंदिरात देवीचे, वज्रेश्वरी देवीचे.
या इकडे मम्मी, मम्मी.
चला आता आपलं दर्शन झालं, आता आपण जाऊ मस्तपैकी कुंडा आंघोळ करायला. चला तुम्हाला दाखवतो पुढे कुंडा जाऊन गेल्यावर. आता आम्ही पोहोचलो वज्रेश्वरीला नदीवरती. तर आता थोड्या टायमान कुंडावर जाऊ. रोकी बाय. आता अर्धी मंडळी आमच्या आतमध्ये उतरली होती. अक्षय बघा तुम्ही किती पब्लिक आहे, फुल एन्जॉय आतमध्ये. इकडे पण भरपूर पब्लिक आहे. बघा आता आम्ही पण थोड्या टायमान उतरणार आतमध्ये, कारण का आमचं साहित्य आम्ही बरोबर आणले. यो दोर यो जेवण आम्ही आतमध्ये उतरू. अतुल मित्रांनो, आपल्या अशा तिरंगाचा अपमान करू नका. 15 ऑगस्ट झाल्यानंतर आपली तिरंगा व्यवस्थित ठेवा. तिरंगा झाला, झेंडा झाला, त्याचा अपमान करू नका. आता मला मगाशी पायाखाली पडलेला भेटला. प्लीज आपल्या तिरंगाचा अपमान करू नका. बघा आम्ही कसं चाललो नदीतनं त्या साईडला.
इथे बसा ना बा.
कुठं बसता सांगा, इकडे बसता इथं. हा मित्रांनो, आता आम्ही चाललो. आम्हाला मध्ये मध्ये मस्तपैकी स्पॉट भेटलेला आहे. आता आम्ही तिथं थांबता. आणि बघा आम्ही किती रिस्की चालले. ते रिस्की ऑपरेशन चालू आहे. अर्धी मंडळी आमची येते. चला या. तुमच्या नादाला लागू नका, नादाला लागू नका.
दहलीज पे मेरे दिल पे जोड़ के मेरे दिल के कदम बोल तेरे नाम से मेरी जिंदगी लिख दी मेरे हमदम, सीखा मैंने जीना जीना कैसे जीना जीना कैसे जीना मेरे हमदम.
शोर नहीं हो, खामोशी के मेले हो, इस दुनिया में कोई नहीं हो, हम दोनों ही अकेले.
पेशंट बघा, आता चालले ते पेशंटला घेऊन. आमचा हा पेशंट आहे, त्याला घेऊन चालले. आणि चला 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 म्हात्रे. चला मित्रांनो, आता खूप एन्जॉय केला. आता आम्ही जाता कुंडात आंघोळ करायला, तर मग आम्ही तिथं निघू घरी. Bye bye. अशी सोय असते इथेशी वज्रेश्वरीला. तिकडे एवढी पब्लिक आहे आज, कारण का आज 15 ऑगस्ट असल्यामुळं थोडी जास्तीच पब्लिक आहे. उरी आतमध्ये गरम पाणी आहे कुंडान. चल मार उडी मार आतमध्ये, थंड आहे, जास्ती गरम ना ते. मित्रांनो, हे आपले गरम पाण्याचे कुंड आहेत. चला मी पण आता उतरतो आतमध्ये. उतरू का? उडी मारू का? हा चांगला गरम कुंड आहे. आणि हा तिसरा अजून एक आतमध्ये तिकडे कुंड आहे, गरम पाणी आहे. वज्रेश्वरीला आल्यावर तर कुंडान आंघोळ ना केली तर फायदा ना, मध्ये पाच बुऱ्या तरी आतमध्ये मारायलाच लागतील आम्हाला. आता रोकी मारायच्या ना बुऱ्या. ब्लॉग एंड करत आहे आणि तुम्ही आपला ब्लॉग शेवटपर्यंत बघितलं म्हणून thank you. आणि तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवरती तुम्ही वॉचिंग राहा. चला बाय बाय.